अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा.
मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. आज आपण आहोत श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव म्हणजे आता धर्मवीरगड या ठिकाणी. छावा या चित्रपटानंतर या जागेला खूप महत्त्व आलेलं आहे. अनेक पर्यटक याचबरोबर शिवप्रेमी आणि शंभूप्रेमी या ठिकाणी भेट देत आहेत. चला तर मग आपण त्यांचा इतिहास नेमका काय आहे, या किल्ल्यामध्ये काय घडलं आणि शंभूराजे या ठिकाणी कसे आले, त्यांचा इतिहास आपण जाणून घेऊयात. या ठिकाणी आपल्याबरोबर बाराते सर, यानंतर डॉक्टर निलेश खेडकर यांच्याशी आपण बातचीत करूयात. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय सांगाल, खरं तर आता हा पेडगावचा किल्ला म्हटलं तर पेडगावचे शहाणे किंवा एक म्हण म्हटली जाते, त्यावर तुम्ही काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. पेडगावचे शहाणे म्हणजे कोणाचंच न ऐकणं आणि स्वतःच्या स्वभावाप्रमाणे स्वतःचंच मत दुसऱ्यावरती रेटणं. जे बहादूर खानाला छत्रपती शिवाजी महाराज यांनी ही उपाधी दिली होती की पेडगावचा शहाणा, त्यांनी केव्हाच महाराजांचं ऐकलं नाही, परंतु महाराजांनी त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये खूप वेळा फसवलं. मग साहजिकच एक प्रश्न आपला पडतो की बाबा छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांच्यापेक्षा फितूर मोठे होतील का इतिहासामध्ये? तर ते नक्कीच नाही आहे, कारण की फितुरांना इतिहासामध्ये काही किंमत नसते.
किल्ल्यामध्ये प्रवेश करण्या अगोदर डाव्या हाताला मोठी हनुमानाची मूर्ती आहे, त्याबद्दल माहिती काय सांगाल?
ती जी खूप मोठी मारुतीची मूर्ती आहे ना, एक सहा सात फुटाची, त्याला आपण चपटनाथ मारुती असं म्हणतो. चपटनाथ मारुती म्हणजेच काय, तर एक राक्षस जी आहे ती सौंदर्यवती होऊन मारुतीचं जे ब्रह्मचर्य जे त्यांचं व्रत आहे ते व्रत संपवण्यासाठी सुंदरीचं रूप घेतली आणि ती मा हनुमानाच्या समोर आली. म्हणजे परंतु मारुती जे आहे ते ब्रह्मचर्य पाळणाऱ्यापैकी सर्वात कडक म्हणून आपण त्यांचे हे पाहतो की स्वामीनिष्ठ जे म्हणतो आपण. तर त्या कालखंडामध्ये त्यांना असं समजलं की ही जी सौंदर्यवती आहे ना, ही आपले जे ब्रह्मचर्य आश्रम आहे ना ते संपवण्यासाठी आले. हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी काय केलं, त्या सौंदर्य सौंदर्याला पकडलं आणि स्वतःच्या पायदळी तुडवायला सुरुवात केली. त्यावेळेस ती राक्षस जी आहे ना ती त्याच्या पूर्ववत त्या पूर्ण जे आपलं जे पूर्व पूर्वज रूप आहे त्या रूपामध्ये आली. नंतर ही जी प्रतिकात्मक ते काय दाखवतंय की एखादी व्यक्ती एखादी व्यक्ती जर तुमचं चांगलेपण जर संपवायचा प्रयत्न करत असेल तर त्या चांगलेपण संपवण्यासाठी मारुतीसारखे काही लोक, हनुमान देवासारखे काही लोक येतात आणि ती जे वाईट कृत्य करणार आहेत त्यांना पायदळी देतात. हा म्हणजे ही एक प्रतिकात्मक ते दाखवण्याचा प्रयत्न त्या चपटनाथ मारुतीमधून आपल्याला ते समजते. आणि ही जी मूर्ती आहे ती किल्ल्याच्या अगदी प्रवेशद्वारापाशी आहे. म्हणजे आता मी सांगण्यामागे एक खूप मोठी सैद्धांतिक गोष्ट आहे. तुम्ही सर्वांनी विचार करा की चांगल्याच गोष्टी या किल्ल्यामध्ये व्हाव्यात व्हाव्यात जरी जी वाईट करणारी कृत्य आहेत ते आपल्याला नक्कीच आपलं संपवावे लागतील, हे यातून आपल्याला नक्कीच समजतंय.
की हा जो धर्मवीर गड आहे, एकेकाळचा बहादूर गड आहे, याचा इतिहास ऐकावा तितका गोंडस आहे, वाचावा तितका वाचतच राहावं असा आहे. खरं तर पर्यटक, रसिक आणि श्रोते हो, आपण जेव्हा जेव्हा श्रीगोंदा तालुक्यामध्ये याल, नगर जिल्ह्यामध्ये याल, तेव्हा नक्कीच आपण या या किल्ल्यामध्ये या, या किल्ल्याची माती आपल्या भाळी लावा, तिचं दर्शन घ्या, कारण याच मातीमध्ये शंभूराजांचं रक्ताचा थेंब ना थेंब हा साचलेला आहे, पडलेला आहे. त्यामुळं ही पावन पुलकित माती आपली वाट पाहते आहे. या ठिकाणी डॉक्टर निलेश खेडकर असतील, नंतर प्राध्यापक राजेश बाराते सर असतील, यांनी जी अमोल माहिती आपल्याला दिलेली आहे याचा उपयोग नक्कीच आपल्यासाठी होईल. आणि आत्ता जो काही विषय आपल्यासमोर येऊ पाहतो आहे त्याबद्दलही त्यांनी भाष्य केलेलं आहे की संभाजी महाराजांपेक्षा फितूर मोठे होऊ शकतात का, तर खरंच ही विचार करण्याची गरज आज आहे. Daksh Times twenty four live, Shrigonda.